नमस्कार. शिस्त, प्रेम, शहाणपण, गोडी, समाधान ठेवून संसार आनंदाने समृद्धतेने फुलवा हा विषय आपण पाहत आहोत. आपण भाग एक मध्ये याची माहिती पाहिलेली आहे, तरी अजून थोडी माहिती आपण पाहूया पाहूया थोडी माहिती आपण बघूया. तर दोघांचाही एकमेकावर विश्वास असला पाहिजे, दोघेही दोघांनीही एकमेकास समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या पतीस, आपल्या नवऱ्यास भनभन लावू नये, त्याची मजबुरी समजून घ्यावी, त्याची मजबुरी समजून घ्यावी, त्याच्या अडचणी, त्याच्या समस्या समजून घ्याव्या. कारण कारण काम करून आलेल्या, कष्ट करून आलेल्या नवऱ्यास भनभन लावू नये, करकर लावू नये, किरकिर लावू नये. आणि म्हणून आपल्या नवऱ्यास उलटं प्रेम द्यावे. त्याला प्रेम दिलं, त्याला त्याच्यासोबत चांगलं वागलं, त्याच्यासोबत व्यवस्थित वागलं, त्याच्यासोबत चार प्रेमाच्या गोष्टी केल्या तर चा त्यालाही चांगलं वाटेल आणि तुमच्याबद्दलही त्याचं प्रेम वाढेल. अशा प्रकारे दोघांनीही दोघांनी एकमेकावर प्रेम केलं तर संसार चांगला फुलेल, रंगेल आणि सुंदर होईल. आणि जर तुम्ही एकमेकांना समजून न घेता, एकमेकावर प्रेम न करता, एखाद्या गोष्टीत ॲडजस्टमेंट न करता जर तुम्ही आपल्या पतीस करकर लावली, किरकिर लावली, कटकट लावली तर मग वाद होतो, त्या वादातून भांडण होतं आणि त्या भांडणामुळे तुमची सर्व इज्जत, प्रतिष्ठा, मान, सन्मान सर्व जातो. कारण हे भांडण नंतर कोर्टापर्यंत पोहोचते, घटस्फोट होतो आणि मग जीवनाचा सत्यानाश होतो, संसार उद्ध्वस्त होतो आणि जीवन नरक बनतं. याचा परिणाम तुमच्या लेकरा बाळावर होतो. लेकरा बाळांचं जीवन उद्ध्वस्त होतं, त्यांच्या शिक्षणाचं वाटोळं होतं, त्यांच्या जीवनाचं वाटोळं होतं, त्यांचे जीवनसुद्धा नरक बनतं. म्हणून लेकरांचंही जीवन चांगलं राहावं, सुंदर राहावं, म्हणून यासाठी घरात करकर वाद करू नका, घरात भांडण करू नका, घरात तंटा करू नका. तुम्ही घरामध्ये भांडण करता, झगडे करता, एकमेकांना कसंही बोलता, अरे तुरे बोलता, कोणतेही शब्द वापरता, याचा परिणाम लेकरावर होत असतो. मग लेकरांना तुमच्याबद्दल प्रेम राहत नाही, तुमच्याबद्दल आदर राहत नाही, तुमच्याबद्दल तुमच्याबद्दल प्रतिष्ठा राहत नाही, तुमच्याबद्दल काहीच राहत नाही, मान राहत नाही, सन्मान राहत नाही, इज्जत राहत नाही, आदर देत नाही, काहीच राहत नाही. आणि त्यांच्या जीवनाचं नुकसान होतं, त्यांच्या शिक्षणाचं नुकसान होतं आणि ते सुद्धा अशीच भाषा शिकतात आणि ते सुद्धा हेच शिकतात आणि त्यांच्या जीवनावर सुद्धा हेच परिणाम होतो. त्यांना शिस्त लागत नाही, त्यांना वळण लागत नाही आणि तुम्ही जसं बोलता तसे ते उद्याही बोलतात, उद्या बोलतात आणि म्हणून त्यांचे जीवन नरक बनतं. म्हणून आपल्या लेकराचंही जीवन बिघडू नका आणि तुमचंही जीवन बिघडू नका. म्हणून घरामध्ये भांडण, तंटा, वाद करू नका. आहे त्या गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट करून घ्या. बायकोनीसुद्धा आपल्या नवऱ्यास समजून घ्यावे आणि एखाद्या गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट करावी. मला हीच वस्तू पाहिजे, मला तीच वस्तू पाहिजे, मला हेच पाहिजे, मला तेच घ्यायचं आहे, मला हीच साडी पाहिजे, असंच पाहिजे, फलानं पाहिजे, बिस्तानं पाहिजे, असं बायकोनं कधीच म्हणू नये. बायकोनं सुद्धा आहे त्या गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट करून घ्यावी, समाधान ठेवावे, लालचपणा ठेवू नये. कोणाचं ऐकून, इतर बायांचं ऐकून, कोणाचं ऐकून आपल्या नवऱ्यासोबत भांडण कधीच करू नये. कारण दुसऱ्या लोकांना चांगला चाललेला संसार कधीच बरा दिसत नाही. दुसऱ्यांना कोणीही असो मग ते, दुसऱ्यांना एखादा संसार चांगला चाललेला, एखादा प्रेमाने चाललेला संसार, एखादा सुखाने चाललेला संसार चांगला बरा दिसत नाही. म्हणून ते कळ काढीत असतात आणि तुम्हाला काही ना काही लावून देतात आणि लावून दिल्यामुळं तुम्ही आपल्या पतीसोबत, आपल्या नवऱ्यासोबत भांडण करता आणि त्याच्यामुळे तुमचा संसार बिघडतो. तुमचा सुखाने चाललेला, प्रेमाने चाललेला संसार दुसऱ्याचं ऐकल्यामुळे तुमचा संसार बिघडून जातो. म्हणून पत्नीने दुसऱ्याचं ऐकून आपल्या नवऱ्यासोबत कधीच भांडण करू नये, आपल्या नवऱ्यास कधीच किरकिर लावू नये. आपल्या मनावर नियंत्रण असावे, आपल्या मनाचं ऐकावे, आपल्या नवऱ्याचं ऐकावे. कोणाचं ऐकू नये, फक्त आपल्या नवऱ्याचं ऐकावे. आपला नवरा काय सांगतो, आपला नवरा काय सांगतो, काय मत देतो याचं ऐकावे. कुणाचं न ऐकता आपल्या नवऱ्याचं ऐकावे, आपल्या नवऱ्याचं ऐकावे, आपल्या नवऱ्यावर प्रेम करावे, त्याची काळजी घ्यावी, त्याची चिंता घ्यावी, त्याची दक्षता घ्यावी, त्याची मजबुरी समजून घ्यावी, त्याच्या अडचणी समजून घ्यावी. कारण तो तुमचा खरा साथीदार आहे. इतर तुम्हाला सांगणारी जीवनभर जात नसतात. इतर तुमच्या चुगल्या लावणारे, कळ काढणारे आणि घरात भांडण करणारे, भांडण लावून देणारे तुमचं तुम्हाला जीवनभर जात नाही. ते फक्त तुमची मजा पाहतात, मजा पाहतात, तुमची भांडणं लावून देतात आणि मस्त मजा पाहतात, त्यांना मजा वाटते, ते हसतात आणि माघारी, आणि मग तुम्हाला माघारी म्हणतात हे काय भांडणं करतात, यांना शिस्त नाही, काहीच नाही. तुमच्याविषयीच माघारी ते बोलतात, लावून ते देतात आणि ते तुम्हाला बदनाम करतात, ते तुमची बदनामी करतात, तुमची इज्जत घालतात, प्रतिष्ठा घालवतात. म्हणून कोणाचंही न ऐकता, इतरांचं न ऐकता, कोणाचंही न ऐकता आपल्या नवऱ्याचं ऐका, आपल्या पतीचं ऐका, आणि एखाद्या गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट करा. दुसऱ्या बाया म्हणतील, मी माझी वस्तू लय भारी आहे, माझ्या पतीनं आणली. तुझ्याही पतीला आणा लाव, तुझ्याही नवऱ्याला आणा लाव. एखादी बाया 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 म्हणतात. त्याचं ऐकून तुम्ही घरी आपल्या नवऱ्यास करकर लावता, करकर लावता, मला ही आणा, मला ही आणा, तिनं ती घातली, तिच्याकडे बघा किती सोनं आहे, तिच्याकडे बघा किती कसे कपडे आहेत, तिच्याकडे बघा किती वस्तू आहेत, मला बी आणा. यासाठी तुम्ही घरात भांडणं करता, करकर करता, वाद करता आणि स्वतःच्या जीवनाचा सत्यानाश करून घेता, स्वतःचं जीवन नरक बनवता, स्वतः संसार उद्ध्वस्त करता. म्हणून दुसऱ्याचं ऐकून, दुसऱ्याचं काही बघून वागू नका, संसार करू नका. तर एकमेकां एकमेकांवर विश्वास ठेवून, आपल्या नवऱ्यावर विश्वास ठेवून, आपल्या नवऱ्यावर प्रेम करून, आपल्या नवऱ्याचं ऐकून संसार करा. म्हणून एकमेकांना समजून घ्या, आपल्या नवऱ्याची मजबुरी, त्याच्या अडचणी, समस्या, संकटे समजून घ्या आणि संसार करा. आणि पतीने सुद्धा, नवऱ्याने सुद्धा कोणाचं ऐकून, इतरांचं ऐकून, कोणाचंही ऐकून आपल्या पत्नीसोबत भांडण करू नये, वाद करू नये, तिला करकर लावू नये, भनभन लावू नये, तिच्यावर शंका घेऊ नये. पती पतीचा सुद्धा आपल्या बायकोवर विश्वास पाहिजे, चांगला विश्वास पाहिजे. पतीने सुद्धा आपल्या पत्नीचं ऐकायला पाहिजे, ऐकायला पाहिजे, तिला मान सन्मान द्यायला पाहिजे, तिचा आदर करायला पाहिजे, तिच्या भावनांचा आदर करायला पाहिजे, तिचंही जीवन सुखी ठेवलं पाहिजे. ती परक्याची लेक आहे म्हणून तिला आनंदात, चांगलं, व्यवस्थित, मजे मजे मजेदारपणे ठेवलं पाहिजे. तिच्याही तिच्या इच्छा जाणून घेतल्या पाहिजे, तिच्या अडचणी जाणून घेतल्या पाहिजे, तिच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे आणि आपल्या पत्नीसुद्धा सुखामध्ये ठेवणं हे पत्नीचं कर्तव्य आहे. तिच्या अडचणी काय आहे, तिच्या समस्या काय आहे, तिला काय पाहिजे आहे, तिच्या इच्छा काय आहे, तिला काय हवं आहे, हे सुद्धा जाणून घेणे पतीचं कर्तव्य आहे. म्हणून पत पतीने सुद्धा कोणाचं ऐकून, इतराचं ऐकून आपल्या पत्नीसोबत भांडण करू नये, भांडण करू नये. आपल्या पत्नीवर अपार प्रेम करावे, तिच्या भावना समजून घ्याव्यात, तिला सर्व सुख देण्याचा प्रयत्न करावा, तिच्या इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा आणि तिला मान सन्मान द्यावा, आदर द्यावा. हे पतीचं सुद्धा कर्तव्य आहे. म्हणून दोघांनीही एकमेकांना समजून घ्यावे. दोघांनीही इतरांचं ऐकून, समाजाचं ऐकून, कोणाचंही ऐकून घरात भांडण करू नये. दुसऱ्यांसाठी आपल्या घरात करकर करू नये, भांडण करू नये, वाद करू नये, आपल्या सुंदर सुखी जीवनाचा सत्यानाश करू नये, आपल्या संसाराचा आपल्या संसाराचा नाश करू नये. कारण घरात तुम्ही भांडण केल्यामुळे, सतत करकर कसली भाषा वापरल्यामुळे, आरतुर बोलल्यामुळे, आपल्या नवऱ्यास आरतुर बोलल्यामुळे, कसलेही शब्द वापरल्यामुळे, कसेही घाण घाण बोलल्यामुळे किंवा एकमेकांनी दोघांनाही कसे वेगळे शब्द वापरल्यामुळे, ते बी जोरजोरात बोलल्यामुळे तुमची इज्जत जाते, प्रतिष्ठा जाते, तुमची शान जाते. किती जरी तुम्ही तुम्हाला मोठी ड्युटी असेल, किती जरी तुम्हाला मोठी नोकरी असेल, काही असेल, तरीसुद्धा तुमची सर्व इज्जत जाते, मान जातो, प्रतिष्ठा जाते. तुम्हाला कोणीही चांगलं म्हणत नाही आणि तुमचे लेकरंसुद्धा तुमचा आदर ठेवत नाही, तुमचा मान ठेवत नाही. म्हणून सर्वांनी तुमचा मान ठेवावा. लेकरांनीही लेकरांनाही तुमचा अभिमान असावा, लेकरांनीही तुमच्यावर प्रेम करावं आणि इतरांनीसुद्धा तुम्हाला चांगलं म्हणावं. यासाठी चांगलं वागा, चांगलं बोला, चांगला संसार करा, एकमेकावर विश्वास ठेवा, एकमेकावर प्रेम करा आणि एकमेकाच्या एकमेकावर प्रेम करा आणि चांगलं राहा, चांगलं बोला, चांगलं वागा, प्रेमाने संसार करा. आणि काही छाटछूट गोष्टी, बारीक गोष्टी, कटकटी, भानगडी विसरून जा. संकट येत असतात, जीवन जगत असताना संकट येत असतात, अडचणी येतात, समस्या येतात, त्यांचा सामना करा, निकराने, धैर्याने त्यांचा सामना करा. इतरांचं ऐकून, कोणाचंही ऐकून घरात भांडण वगैरे करू नका. तर स्वतःच्या मनाचं ऐका, आपल्या जोडीदाराचं ऐका. म्हणून समजून सवरून वागा, सुंदर वागा. कारण जीवन हे एकदाच मिळते, वारंवार मिळत नाही. म्हणून या मिळालेल्या जीवनाचा आस्वाद घ्या, आस्वाद घ्या. कोणासाठीही भांडण आपल्या घरात करू नका, आपल्या घरात वाद करू नका. कारण भांड सतत भांडण केल्यामुळे, सतत घरात किरकिर असल्यामुळे घरात लक्ष्मी राहत नाही आणि तुम्हाला बरकत येत नाही, तुमचा सत्यानाश होतो, तुमचं कुठेही इज्जत राहत नाही, मान राहत नाही, प्रतिष्ठा राहत नाही, तुम्हाला कोणीही चांगलं म्हणत नाही. म्हणून घरात भांडण करू नका, करकर करू नका, छोट्या छोट्या गोष्टीवरून घरात वाद करू नका, भांडण करू नका. प्रेमाने राहा, चांगलं राहा, व्यवस्थित राहा. घर स्वच्छ ठेवा, अंगण स्वच्छ ठेवा, मन स्वच्छ ठेवा, मन सुंदर ठेवा. घरात जर प्रेम ठेवसाल, घर जर स्वच्छ ठेवसाल, एकदम चकाचक घर जर ठेवसाल, घरात जर व्यवस्थितपणा ठेवसाल, घरात जर पद्धतशीरपणा ठेवसाल, घरात जर प्रेम ठेवसाल, घरात जर ईश्वराचं नामस्मरण करसाल, सतत सकाळी सकाळी ईश्वराचं नामस्मरण करसाल, सकाळ संध्याकाळी केव्हाही ईश्वराचं नामस्मरण करसाल, नामस्मरणात थोडा वेळ घालसाल, प्रेम ठेवसाल, आपल्या पत्नीला चार शब्द प्रेमाचे बोलसाल, आपल्या लेकरांना चार शब्द प्रेमाचे बोलसाल, आपल्या लेकरांचा अभ्यास घेसाल, त्यांना वेळ देसाल, तर तुमचं जीवन रंगीन होईल, आनंदी होईल, सुंदर होईल, सुखकर होईल. लेकरांना वेळ द्या, आपल्या लेकराबाळांना थोडा वेळ द्या, घरपरिवारासाठी थोडा वेळ द्या, आपल्या पत्नीला वेळ द्या, तुमच्या मुलांना वेळ द्या, त्यांच्याजवळ थोडं बसा, त्यांचा अभ्यास घ्या, त्यांच्या त्यांच्यासुद्धा भावनांचा विचार करा, त्यांचं काय मत आहे, त्यांची मजबुरी काय, त्यांचं दुःख काय, त्यांच्या काय अडचणी आहेत, काय समस्या आहेत ते जाणून घ्या. त्यांच्याजवळ थोडंफार बसा आणि त्यांच्या समस्या निराकरण करा, त्यांच्या अड समस्यांचं निराकरण करा, अडचणीचं निराकरण करा. कारण लेकरं म्हणजे फुले असतात, त्यांना समजत नाही, ते नादान असतात. म्हणून त्यांना रागू नका, खेकसू नका, मारू नका, तर त्यांना प्रेमाने समजून सांगा, प्रेमाने समजून सांगा त्यांना की त्यांना थोडा वेळ द्या, त्यांच्याजवळ बसा, त्यांचा अभ्यास घ्या. मग लेकरांनाही चांगलं वाटतं, त्यांना वाटतं की आपले बाबा आपल्याजवळ बसतात, आपल्याजवळ गप्पा मारतात, आप आपल्याला समजून घेतात, आपल्याला मारत नाहीत, प्रेमाने समजून घेतात आणि चुकलं तर सांगतात, चांगलं समजून सांगतात, घरात भांडणं करीत नाहीत, आपल्या आईसोबतही चांगलं वागतात आणि आपली आईसुद्धा आपल्या नवऱ्यासोबत चांगलं वागते. दोघंही एकमेकांना समजून घेतात, दोघंही एकमेकावर प्रेम करतात आणि घरात मस्त शांतता राहते. मग मला मुलांना तुमच्याबद्दल अभिमान वाटेल आणि दुसऱ्यांना सांगतील की माझे आईवडील फार चांगले आहेत, माझे आईवडील ईश्वर आहेत, माझे आईवडील फार चांगले आहेत, मला फार जीव लावतात, माझ्यावर खूप लक्ष देतात, माझ्यावर खूप लक्ष देतात, मला कधी मारत नाही, मला प्रेमाने गोंजारतात, मला समजून सांगतात, मला सर्व गोष्टी समजून सांगतात. हां, मला शिक्षाही करतात, चुकल्यावर मला मारतात, परंतु विनाकारण मला मारत नाही. म्हणून मला आधी मला वेळ देतात, आधी मला समजून सांगतात, आधी मला चार गोष्टी समजून सांगतात, व्यवस्थितपणे समजून सांगतात, मला चांगलं शिकवतात, मला चांगलं ज्ञान देतात, मला जीवनाचं ज्ञान देतात. माझी बाबा खूप हुशार आहेत, माझी आईसुद्धा चांगली आहे, माझी आईसुद्धा माझ्याकडे लक्ष देते, माझ्या खाण्यापिण्याची, माझ्या सर्व बाबतीची सर्व बाबतीची सोय घेते, मला सर्व सु सु सोयीसुविधा देते. आमच्या घरात स्वच्छता राहते, कधी घाण राहत नाही, आम्ही सर्व स्वच्छ राहतो. आमचं घर सुंदर आहे, आमचं घर मंदिर आहे, आमच्या घरात सतत स्वच्छता राहते, सुंदरता राहते, आमच्या घरात प्रेम नांदते, आमच्या घरात लक्ष्मी नांदते, आमच्या घरात ईश्वर राहतो. असं अभिमानानं लेकरं दुसऱ्याला सांगत असतात. म्हणून चांगलं राहा, सुंदर राहा, प्रसन्न राहा आणि मन सुंदर ठेवा. कधीही भांडण करू नका, कारण भांडण करणे सोपी गोष्ट नाही. कारण दोघेही जर दोघेही जर भांडण एकमेक उतावीळ असतील भांडण करायला, म्हणजे दोघेही जर एकमेकांना कसले बोलत असतील, कशाही भाषा वापरत असतील, वाद करत असतील, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं करत असतील, आणि छोट्या छोट्या क्षुल्लक गोष्टीवरून भांडण करत असतील तर एके दिवशी ही भांडण टोकाला जातं. टोकाला गेल्यावर त्यातून घटस्फोट होतो आणि मग चांगल्या जीवनाचा सत्यानाश होतो, सुंदर जीवनाचा सत्यानाश होतो. आणि नंतर तुम्हाला पश्चाताप होतो की आपण भांडण न करता जर प्रेमानं राहिलं असतं, चांगलं बोललं असतं, एखाद्या गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट केली असती, आपल्या पती समजून घेत घेतलं असतं तर, आपल्या पत्नी समजून घेतलं असतं तर, चांगले व्यवस्थित वागलो असतो तर, शहाणपण समज ठेवून जावलं असतो तर आपल्याला ही वेळ आली नसती. तेव्हा तुम्हाला पश्चाताप होतो, पण तेव्हा होऊन काय फायदा? सगळा सत्यानाश होतो, तेव्हा होऊन काय फायदा? म्हणून एखाद्या गोष्टीचा वेळीच पश्चाताप व्हायला पाहिजे. पुढे काय होईल, पुढे कोणती परिस्थिती येईल, पुढे कोणती स्थिती येईल, पुढे कोणते भयानक परिणाम होतील, पुढे काय होईल याचा विचार करून माणसाने वागावे. पुढच्या परिणामांचा विचार करावा, पुढच्या परिणामाची परिणती काय होईल याचा विचार करावा. म्हणून दूरदृष्टी असली पाहिजे. म्हणून दूरदृष्टी ठेवा आणि चांगलं जीवन जगा. आवड ठेवा, गोडी ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, संयम ठेवा, सहनशीलता ठेवा, इच्छा तयारी ठेवा, प्रगल्भ स्वतःवर आत्मविश्वास ठेवा, प्रामाणिकपणा ठेवा, नम्रता ठेवा, विनम्रता ठेवा, शांतता ठेवा, माणुसकी ठेवा, दुसऱ्यांचा आदर करायला शिका, शिस्त ठेवा, मेहनत कष्ट करण्याची तयारी ठेवा, सदाचार ठेवा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून चांगले गुण ठेवा, व्यवस्थित वागा, पद्धतशीर वागा, सुंदर वागा, छान वागा. या मिळालेल्या ईश्वराकडून मिळालेल्या जीवनाचा आनंद घ्या. दुःख आले म्हणून, संकट आलं म्हणून, समस्या आल्या म्हणून, अपयश आलं म्हणून, अडचणी आल्या म्हणून घाबरून जाऊ नका, भयभीत होऊ नका, तर त्यांचा निकाराने धैर्याने सामना करा, सामना करा. म्हणून छोट्या छोट्या गोष्टीवरून घरात वाद करू नका, भांडण करू नका, तर प्रेमाने राहा, प्रेमाने राहा, प्रेमाने वागा, प्रेमाने बोला, छान बोला. आपल्या मुखातून चांगले शब्द काढा, आपल्या मुखातून घाणेरडे अपशब्द काढू नका. मुख हे मंदिर आहे आणि मुखातून निघणारे बोल हे ईश्वराचे असतात. म्हणून तुम्ही चांगलं बोला, चांगलं राहा, म्हणून कोणालाही चांगलं बोला.
म्हणून कोणतंही व्यसन ठेवू नका. व्यसनाने सुद्धा भांडणं होतात, म्हणून कोणतंही व्यसन ठेवू नका. चांगलं राहा, टापटीप राहा, व्यवस्थित राहा, सुंदर राहा. आपल्या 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 जोडीस समजून घ्या, आपल्या जोड्यास समजून घ्या. आपल्या जोडीशिवाय तुम्हाला दुसरा कोणी नसतो, कोणाचं कोणी नाही. फक्त आपली बायकोच आपली, आपला नवराच आपला, आपले लेकरच आपले. हे ठेवून तुम्ही वागा, संसार करा. आणि आपले आईवडील हे ईश्वर असतात, परमेश्वर असतात, त्यांनाही विसरू नका. आपल्या आईवडिलांनाही विसरू नका. तेही ईश्वर असतात, परमेश्वर असतात. त्यांनी आपल्याला घडविलं, त्यांनी आपल्या जगात आणलं, त्यांना जन्म दिला. म्हणून आपल्या आईवडिलांना सुद्धा विसरू नका. आणि ईश्वरांचं सतत नामस्मरण करा. ईश्वरांचं सतत नामस्मरण करा. देवासाठी पंधरा वीस मिनिटं तरी वेळ द्या. त्यांची आराधना करा, प्रार्थना करा, सतत त्यांचं नामस्मरण करा. ईश्वरांचं नामस्मरण कुठेही केव्हाही करता येतं. परमेश्वराला, ईश्वराला कशाचीच गरज नाही, फक्त त्याला प्रार्थनेची, शुद्ध मनाने, शुद्ध अंतःकरणाने नामस्मरण करण्याची गरज आहे. म्हणून सुखी संसार करा, चांगला संसार करा, आनंदाने जगा, सुंदर राहा, छान राहा, टापटीप राहा, व्यवस्थित राहा. म्हणून दूरदृष्टी ठेवा, पुढे होणाऱ्या परिणामाचा विचार करा. कोणतीही गोष्ट करण्याच्या अगोदर, काही करण्याच्या अगोदर पुढे घडणाऱ्या परिणामाचा विचार करा. आणि लालच हाव ठेवू नका. समाधानी मन ठेवा. समाधान ठेवसा तर सर्व काही चांगले होईल. वरच्या लोकांकडे बघू नका. वरची किती श्रीमंत आहे, ते लोक किती श्रीमंत आहे, त्यांच्याकडे किती पैसा आहे, त्यांच्याकडे कशी गाडी आहे, त्यांच्याकडे कशी साडी आहे, त्यांच्याकडे किती छान वस्तू आहे, त्यांच्याकडे त्यांचं घर किती मोठं आहे, त्यांना चार पाच रूमा आहेत. अशा लोकांकडे बघू नका. तर खालच्या लोकांकडे बघा, वरच्या लोकांकडे बघू नका, खालच्या लोकांकडे बघा. खालच्या लोकांकडे बघसाल तर आपल्याला वाटेल की आपलं जीवन किती छान आहे, यांचं किती कसं आहे, यांना काहीच मिळत नाही, आपल्याला तर सगळं मिळतं, खायला मिळत, सगळं मिळतं. म्हणून खालच्या लोकांकडे बघा, वरच्या लोकांकडे बघू नका, तेव्हा तुमचं समाधान होईल. खालच्या लोकांकडे बघसाल तुमचं समाधान होईल, तुमच्या मनाचं समाधान होईल. म्हणून खालच्या लोकांकडे बघा, वरच्या लोकांकडे बघू नका, तेव्हा तुमचं काय होईल, समाधान होईल, तुमचं समाधान होईल. म्हणून छान जीवन जगा. कोणाचं ऐकून घरात करकर करू नका, कोणाचं बघून घरात करकर करू नका. मनावर नियंत्रण ठेवा. म्हणून आपल्या जोडीदारास दुखू नका, त्याचं मन दुखू नका, त्याची मजबुरी समजून घ्या, त्याचे सुख दुःख समजून घ्या, त्याच्यावर प्रेम करा, आत्यंतिक प्रेम करा, त्याच्यावर विश्वास ठेवा.
तर जीवन चांगलं होईल, सुंदर होईल, रम्य होईल. म्हणून सुखाने संसार करा, सुखाने राहा. अशा प्रकारे आपण भाग एक आणि भाग दोन यामध्ये संसाराविषयी माहिती आपण घेतलेली आहे. भाग एकमध्ये सुद्धा आपण शिस्त, प्रेम, शहाणपण, गोडी, समाधान ठेवून संसार आनंदाने समृद्धतेने फुलवा हा विषय, या विषयाचं विश्लेषण आपण भाग एकमध्ये सुद्धा केलं आणि या आता या भाग दोनमध्ये सुद्धा या विषयाचं विश्लेषण आपण केलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.